या मागणीसाठी आम्ही मोदीच्या विरोधात आणि अमित शहाच्या विरोधात फॉर्म भरणार आहोत.
यानं वाराणसी आणि अमित शहाच्या विरोधामध्ये, जे की मोदी आणि पंतप्रधानांच्या विरोधामध्ये जे फॉर्म भरणार आहेत गांधीनगरमधून.
लोकसभा निवडणुका या जवळ आलेल्या आहेत आणि त्याची जय्यत तयारी सर्वच राजकीय पक्षांकडून केली जाते. महायुतीकडून केली जाते, महाविकास आघाडीकडून केली जाते आणि जे इतर पक्ष आहेत त्यांच्याकडून सुद्धा केली जाते. तर जे अपक्ष उमेदवार आहेत यांच्याकडून सुद्धा लोकसभेची जय्यत तयारी सुरू केली जात आहे. पण मात्र राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा आणि मराठा आरक्षणाचा लढा हा मनोज जरांगे पाटील यांनी उभा केलेला आहे. त्यामुळे राज्यातलं वातावरण एक वेगळ्या पद्धतीचं तयार झालेलं सुद्धा आपल्याला दिसतंय. कारण की मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यातल्या विविध गावामध्ये, शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये मराठा बांधव हे जे लोकसभेचे अनेक फॉर्म भरणार आहेत. गावागावामधून 2-2, 3-3 फॉर्म भरणार आहेत आणि जिल्ह्यामध्ये 1000 उमेदवार उभे केले जाणार आहेत अशी सुद्धा चर्चा राज्यामध्ये आपल्याला दिसून येते. पण मात्र हे सगळं झाल्यानंतर लोकसभेची तयारी कशा पद्धतीनं होईल, लोकसभेच्या निवडणुका कशा पद्धतीनं होतील, बॅलेट पेपरवर होतील का EVMवर होतील, असे विविध प्रश्नसुद्धा यामध्ये निर्माण होतात. पण आता गावागावातून फॉर्म भरणं, निवडणुका लढवणं हे प्रत्येकाचा अधिकार आहे. त्या पद्धतीवर आपण एक विशेष व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे. पण मात्र आता राज्यामध्ये 2-2, 3-3 गावातून फॉर्म भरत असतानाच आता नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील मालेगाव येथील उमेदवार, जे उमेदवार लोकसभेची निवडणूक लढवणार आहेत ते थेट मोदी आणि शाह यांच्याच विरोधात निवडणुका लढवणार आहेत. आणि आता मराठा बांधव, मराठा समाज हा थेट मोदींना आणि शहांना निवडणुकाच्या रिंगणात यांच्या विरोधात उतरणार असल्याचं सुद्धा चित्र आपल्याला नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील मालेगाव इथल्या उमेदवारांनी बोलून दाखवलंय. ते नेमकं काय म्हणतायत बघा हा व्हिडिओ.
संपूर्ण सकल मराठा समाजाने, प्रत्येक मराठा समाजाने लोकवर्गणी करून मालेगाव येथील 3 उमेदवाराला पुढं केलेलं आहे. ज्याच्यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आमच्या मालेगावातील प्रमोद पाटील यांनी स्वतःच्या संकल्पानं, स्वतःच्या यानं वाराणसी आणि अमित शहाच्या विरोधामध्ये, जे की मोदी आणि पंतप्रधानांच्या विरोधामध्ये जे फॉर्म भरणार आहेत गांधीनगरमधून, तर त्यांचं पण आम्ही स्वागत करतो. आणि एका जुटीनं मराठा समाजाची काय ताकद आहे हे आता आम्ही या सरकारला दाखवून देऊ. मराठ्यांनी 8 के 5 झेंडे लावलेले आहेत. एक मराठा, एक मराठा, लाख मराठा.
मराठा समाजाची संवाद बैठक पार पडली. त्या बैठकीत असं ठरलं की नांदेड लोकसभा मतदारसंघातून 2 उमेदवार आणि वाराणसी गांधीनगर अमित शाह आणि मोदी यांच्या विरोधात एक उमेदवार देण्याचं ठरलं आहे. आणि आम्ही ज्या भावनेपोटी फॉर्म भरालो त्या आज मराठा आरक्षण भेटावं म्हणून आम्ही हा फॉर्म नरेंद्र मोदीजींना कळावे की बा मराठा समाज एक आरक्षणापासून वंचित आहे. या मागणीसाठी आम्ही मोदीच्या विरोधात आणि अमित शहाच्या विरोधात फॉर्म भरणार आहोत.
ऐकलं, मालेगाव येथील उमेदवार थेट आता पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपचे मोठे नेते अमित शहा यांच्या विरोधात निवडणुका लढवणार आहेत, तेही लोकसभेच्या. वाराणसीमधून नरेंद्र मोदी हे उमेदवार आहेत लोकसभेचे, तर गुजरातच्या गांधीनगरमधून अमित शहा हे लोकसभा निवडणूक लढवणार आहेत आणि त्यांच्याच विरोधात आता मराठा बांधव थेट गुजरातमधून आणि वाराणसीमधून निवडणुका लढवणार आहेत. पण मात्र त्या ठिकाणी आता मराठा समाज किती प्रमाणात आहे, तिथला समाज त्यांच्या पाठीमागं किती प्रमाणात उभा राहतो, त्या ठिकाणी निवडून येतो न येतो हे त्याचं कारण नसून फक्त मराठा आरक्षणाचा लढा किती महत्त्वाचा आहे, मराठा समाजाला आरक्षणाची किती गरज आहे हे थेट नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना समजून सांगण्यासाठी किंवा त्यांचं लक्ष मराठा आरक्षणावर केंद्रित करण्यासाठी त्या ठिकाणी या उमेदवारी दिली जाणार आहे किंवा त्या ठिकाणाहून निवडणूक लढवली जाणार आहे असं देखील त्यांच्याकडून बोलताना आपल्याला समजत आहे. जर आपण पाहिलं तर राज्यामधला मराठा आरक्षणाचा मुद्दा हा आता देशव्यापी झालेला आहे, देशभर याचं लोन पसरलेला आहे, कारण की देशाच्या विविध राज्यामध्ये मराठा समाज मोठ्या प्रमाणात आहे, विविध राज्यामध्ये सुद्धा मराठा समाज आहे आणि त्यांनी सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षण लढ्याला पाठिंबा दिलेला आपल्याला या ठिकाणी दिसतो. पण मात्र नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील मालेगावमधील उमेदवारांनी थेट नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या विरोधात निवडणुका लढवण्याची तयारी केल्यामुळं संपूर्ण यांची चर्चा होत आहे. एकंदरीत या उमेदवारांबद्दल तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.